महाराष्ट्र आणि Marathi भाषा यावर सुरेश भटांचं मनस्वी प्रेम होतं. उर्दूमध्ये त्यांनी गझल लिहिली असती तर त्यांचा नावलौकिक प्रांतीय सीमारेषा ओलांडून राष्ट्रीय पातळीवर पोचला असता. पण ते व्रतस्थपणे मराठीतून काव्यरचना करीत राहिले. विदर्भवासी असूनही अवघा महाराष्ट्र त्यांनी आपला मानला. अखंड महाराष्ट्राचा ध्यास घेतला. मराठीच्या बोली भाषेवर त्यांचं खूप प्रेम होतं. मुंबई पुण्याचं त्यांना आकर्षण होतं. महाराष्ट्रभर त्यांचा दोस्ताना होता. Marathi मातीची पुटं त्यांनी आपल्या अंगावर आभूषणासारखी वागवली.
लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi, धर्म पंथ जात एक जाणतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, आमुच्या मनामनात दंगते Marathi, आमुच्या उराउरात स्पंदते Marathi, आमुच्या नसानसात नाचते Marathi, आमुच्या रगारगात रंगते Marathi, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, आमुच्या पिला पिलात जन्मते Marathi, आमुच्या लहानग्यात रांगते Marathi, आमुच्या मुला मुलीत खेळते Marathi, आमुच्या घराघरात वाढते Marathi, आमुच्या कुलाकुलात नांदते Marathi, येथल्या फुला फुलात हासते Marathi, येथल्या दिशा दिशात दाटते Marathi, येथल्या नगा नगात गर्जते Marathi, येथल्या दरी दरीत हिंडते Marathi, येथल्या वनावनात गुंजते Marathi, येथल्या तरुलतात साजते Marathi, आणि येथल्या कळी कळीत लाजते Marathi.
मी त्या 24 वर्षाचा होतो की फार चांगलं होतं असं काही म्हणत नाही, फक्त माझं वय 24 होतं. तो म्हणून काही चुकलं असेल तर माफ करा. आता शेवटचं ऐका. लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, येथल्या नभामधून वर्षते Marathi, येथल्या पिकांमधून डोलते Marathi, येथल्या नद्यांमधून वाहते Marathi, येथल्या चराचरात राहते Marathi. शेवटचं कडवायचं. पाहुणे जरी असंख्य पोसते Marathi, पाहुणे जरी असंख्य पोसते Marathi, आपुल्या घरीच हाल सोसते Marathi. हे असे कितीक खेळ पाहते Marathi, हे असे कितीक खेळ पाहते Marathi, शेवटी मदांध तख्त फोडते Marathi.
माझ्या वराड देशात सोन पिकते वावरी, माझ्या वराड देशात सोन पिकते वावरी, त्याची कराया राखण होई कुबेर सोकारी.
नांदे अजून गोकुळ माझ्या वराड देशात, नांदे अजून गोकुळ, ठुमकते ठाई ठाई कपाशीची चंद्रावळ.
माझ्या वराड देशात गावा गावाला संतरा, राघुन मीसे बोलती इथे राजे हो उतरा.
माझ्या वराड देशात न्यारा Marathi शृंगार, माझ्या वराड देशात न्यारा Marathi शृंगार, जशी सजुनिया चाले कोण्या पाटलाची पोर.
माझ्या वराड देशात रंगे बंगल्याचे पान, माझ्या वराड देशात रंगे बंगल्याचं पान, चुना लावी ते लक्ष्मी काय लावी नारायण.
माझ्या वराडाकडेच महादेवाचा डोंगर, माझ्या वराडाकडेच महादेवाचा डोंगर, तिथे अजून झोपला भोळा किसान शंकर.